आमची चूक काय होती? तुम्ही पहिला व्हिडिओ काढा आणि ते सगळे सगळे 400 400 अधिकारी घरी पाठवा. आम्ही भोगायला तयार आहेत. आमच्यात येऊन हाणलं कशामुळे, गोळीबार केल्या कशामुळे, ही सुरुवात दाखवा. कशामुळे लोक लुटिले? त्यांच्या साध्या कपड्यावर लोक आमच्या घातले आणि लोखंड आमच्या अंगावर लुटिली. आमचे लोक खाली पडले. खाली पडलेला मग शिंदे साहेब, बैठक संपवू आपण. आम्हाला चेहऱ्यावर वाटायला लागले तुमच्या बैठक संपवायची दिसते तुम्हाला, परंतु आमच्या लोकांच्या डोके फुटले. 29 29 लोकांना लागले. तुम्ही ट्रॅक्टरवाल्यांना विनाकारण नोटिसा द्यायला लागले. आम्ही मुंबईला अन्न धान्य घेऊन यायचं का?
नाही नाही, एक मिनिट, फक्त ऐका. आपल्याला बघा सकारात्मक बाजूने जायचं आहे. आपल्याला आता पुन्हा जुन्या इतिहासामध्ये जायचं आहे आणि म्हणून नवीन आपण जे घडवायचं आहे ते सकारात्मक दृष्टीने आपण पुढे गेलो तर नक्की याच्यामधून आपल्याला समाजाला न्याय देता येईल. त्यामुळे जे काही राहून गेलेलं आहे ते आपण मार्गी लावू, कारण सरकारची भूमिका अशी वाकडी तिकडी नाहीये. सरकारची भूमिका स्पष्ट आहे. कालही होती छोटी, आजही तीच आहे आणि उद्याही तीच राहणार.
मग आता.